आपण पाहतात Muktidata news channel. Press club Manora यांच्या वतीने पत्रकार गौतम तुपसुंदरे आणि नाट्यकलावंत संजय तिवडकर यांचा सत्कार. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिनांक 26 जानेवारी आणि 27 जानेवारी या 2 दिवसीय मानोरा तालुका शालेय सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. गेल्या 24 वर्षापासून हे आयोजन केले जाते. यासाठी प्रेस क्लबचे अध्यक्ष माननीय उपेंद्र पाटील, सचिव माणिक डेरे, कोषाध्यक्ष माननीय असलम पोपटे आणि सहकोषाध्यक्ष माननीय संजयजी हलदर हे मोठ्या मेहनतीने या कार्यक्रमाचे आयोजन करत असतात आणि गेल्या 24 वर्षापासून हे आयोजन सातत्याने चालू आहे. गेल्या 15 वर्षापासून दिग्रस येथून पत्रकार गौतम तुपसुंदरे आणि संजय तिवडकर यांना परीक्षक म्हणून पाचारण केले जाते. उत्कृष्ट परीक्षक म्हणून त्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी उपविभागीय अधिकारी संजयजी खडसे हे प्रामुख्याने उपस्थित होते आणि उपविभागीय अधिकारी संजय खडसे यांनीच लावलेलं हे रोपटं आज वटवृक्ष झाले आहे आणि संजयजी खडसे यांच्या हस्ते पत्रकार गौतम तुपसुंदरे आणि संजय तिवडकर यांचा मोमेंटो देऊन त्यांना सत्कार करण्यात आला, त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी मानोरा तहसीलचे तहसीलदार माननीय संतोष येवलीकर साहेब, ठाणेदार प्रवीण शिंदे, गटशिक्षण अधिकारी अनिल पवार साहेब आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे संजय हेडा हे प्रामुख्याने उपस्थित होते. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.